नमस्कार, मी प्रवीण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतोय. आज मी आलो सह्याद्रीमध्ये. रात्री जवळपास आता नऊ वाजत आले, साडेनऊ. आणि सह्याद्रीमधले एक गुपित मला समजलेलं आहे, ते तुम्हाला मी दाखवणार आहे आज. आणि तुम्हाला लोकेशन वगैरे सांगणार नाही आहे, कारण का या वातावरणामुळं ना जंगलामध्ये अंधारात सापं वगैरे जास्त निघतात. आणि जे तुम्हाला दाखवणार आहे मी ते ते गुपितच ठेवणार आहे आजपर्यंत तुम्हाला मी, कारण का सह्याद्रीतले काही गुपित ना गुपितच राहिले पाहिजेत. जर इतर इतरांपर्यंत शेअर झाले, म्हणजे लोकांना ते लोकेशन समजलं तर पब्लिक जास्त येऊन ते निसर्गाचे त्रास होईल आणि नाश होईल जास्त करून. आज ते ते दाखवायला तुम्हाला मी आलेलो आहे. तर चला तर सुरुवात करूया. आता सुरुवातीला आता ओळाला आलोय मी. आता जे लोकेशन बघायला जायचंय त्याच्या आधी खेकडी बघत चाललोय. आता खेकडी पण उजाडणार आहे आणि जंगलातलं एक असं रहस्य आहे का ते तुम्हाला मी दाखवणार आहे आता. चला तर सुरुवात करूया आपण ब्लॉगला आपल्या. आता अंधारातनं रस्ता काढत चाललोय. पहिलाच ओळ लागलेला आहे. माझ्यासोबत दोन मित्र आहे. आता बघा ओळाचं पाणी आहे, खेकडी बघत चाललोय आता पूर्ण इथनं. पाऊस कमी झालाय पण झरे उपाळलेले असल्यामुळे हे पाणी बघा, पुन्हा पाणीच पाणी. आवाज येत असेल तुम्हाला पाण्याचा बघा. आता रात्री बारा एक वाजेपर्यंत आम्ही जंगलातच थांबणार आहे पुन्हा. मी अशा गोष्टीचा मी जी वनस्पतीचा फोटो काढायला चाललोय ना ती अंधारात शक्यतो फोटो आणि व्हिडिओ निघणार नाही, पण तरी मी ट्राय करणार आहे. आज पूर्ण कॅमेराचा सेटअप सोबत घेऊन आलेलो आहे मी पूर्ण. आता खाली चिकट असल्यामुळे मला पाणी आणि वारा जास्त चालू असल्यामुळे आवाज येत नसेल तुम्हाला पूर्ण, पण तरी पण चाललंय आता. तर जवळपास दोन एक किलो दोन तीन किलोमीटर चालत जाणार आहे पूर्ण जंगलामध्ये. गावापासून लांब आलेलो आहे पूर्ण. आणि हे सह्याद्रीमधलं असं ठिकाण आहे कधी कोणालाच माहिती नाही. म्हणजे मला जवळपास दहा वर्षापूर्वीपासून माहिती आहे. तेव्हा मी असंच खेकडी पकडायला आलतो, पण तेव्हा असे ब्लॉग वगैरे करत नव्हतो मी कधीच. पण आता ब्लॉग पण सुरू केलेत, त्या ब्लॉगच्या माध्यमाने मी तुम्हाला मी पूर्ण माहिती देतोय आता. हे पहिलाच किरवा भेटला बघा, भाताच्या रोपातनं पूर्ण भात चुडच तळा एक तोडून घेऊन चाललाय. आता हे पहिली बोनी झालेली आहे, इसको पकड लेते अभी. पूर्ण ताकद लावतोय.
एवढा एवढा जागा अख्खा खाल्ला असता मग.
हम्म. एकट्याने. याचा उंच हात मोठा आहे बघा.
आता
पाहिलं का?
पूर्ण पाण्यातनं रस्ता काढत चाललोय.
हे बघा फुलं पण दिसायला लागली आता पूर्ण अंधारामध्ये झाडांना आलेले. ते झाड चमकणार आणि हे त्याचे बघ ही फांदी ना वाळली होती, कारव्याच प्र कारवाच आहे
ही कारवी आहे.
त्याच्यासारखं सेम आहे डायरेक्ट. ती फांदी चमकते डायरेक्ट.
तू सर्व सर्व काढ घेतोय.
हा आता लोकेशनला पोहोचल्याच कळालं आता ते झाड आंबळाचं झाड आहे. हे पूर्ण आंबळाचं झाड झाले पूर्ण जंगलातून. तर बऱ्यापैकी मैदानात निघालो बाहेर. फायनल लोकेशनला पोहोचलेलो आहे. थोड्याच वेळात तुम्हाला मी दाखवलं आता अंधारात पूर्ण. ज्यासाठी जंगलात आलतो ते भेटलेले बघा, पूर्ण लाकडं इथे. आता हे तुम्हाला नॉर्मल लाकडं वाटत असतील पण हे लाकडं चमकतायत रात्रीशी पूर्ण अंधारामध्ये. आता रात्रीचे जवळपास बारा वाजलेत. पूर्ण जंगलामध्ये एक एक शोधत शोधत काही ठिकाणी भरपूर आहे पण जंगल दाट असल्यामुळं आत काय जाता येत नाहीये. हे आता पाऊल वाट शोधत शोधत परत आम्ही परतीच्या वाटेला निघालोय. व्हिडिओ येणार नाही बिलकुल, हे फक्त नजरेने दिसतं फक्त, पूर्ण लाईट बंद अंधार अंधारामध्ये जसे आपण तारे बघतो ना अंधारात तसेच आता तसंच चाललोय. आता मी आता एक ठिकाणी ठेवणार, कॅमेऱ्यामध्ये फोटो काढणार आहे. तुम्ही फोटो बघा आता पूर्ण पूर्ण नजारामध्ये तुम्हाला दिसेल आता. हे खास माझ्यासाठी आलेले आज. आता आम्ही रेनकोट वगैरे कुठे ठेवलं माहिती नाही, आता जागेवरती गेल्यावर दिसेल. आता हे जंगलातल्या वनस्पतीचे लाकडं तोडून आणलेत आम्ही आता, म्हणजे गोळा केले आहेत वरलं. हे पूर्ण वाळलेले लाकडं आहेत हे बघा, आणि हे पूर्ण चमकतात. हे हे पाण्यामुळे बुरशी आहे बघा, हे सफेद सफेद दिसतं आणि पूर्ण बुरशी आहे. हे तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये. आता ही बुरशी चमकते पूर्ण, पण फ्लॅश बंद केला तर अंधारात बिलकुल दिसत नाहीये, फक्त आपल्या चे डोळ्यांच्या नजरेत दिसतं फक्त.
हे पूर्ण मोठमोठे लाकडं इकडे गोळा केलेत, म्हणजे जवळपास हे सगळं जंगलच चमकतं इकडचे. हे समोर लाकडं पडलेले ना पूर्ण आहेत. आता मी हे एका ठिकाणी उभं करणार सेट आणि याच्यामध्ये फोटो काढणार कॅमेऱ्यात, ते तुम्हाला दाखवतो मी. ते गोळा केलेली आहे. हे तुम्हाला नॉर्मल झाडं वाटत असतील, पण याच्यावरती पूर्ण बुरशी आलेली आहे याला सफेदमध्ये. आणि ही बुरशी चमकते रात्रीची आणि फक्त ही डोळ्याने दिसते, कॅमेऱ्यामध्ये पण कॅप्चर करायला अवघडच जरा, आणि मोबाईलमध्ये ते व्हिडिओ काही येतच नाही कॅमेऱ्यामध्ये. आता याचा फक्त टायमर लावून, सेटर लावून, शटर स्पीड वगैरे वाढून याची पुन्हा नाईटमध्ये फोटो काढायचे आपल्याला. हे पूर्ण सेट उभं केलेलं आहे. असे लाकडं भरपूर पडलेले आहेत प्रत्येक जंगलामध्ये, पण आता हे आपण ठराविक फोटो काढायला तुम्हाला दाखवण्यासाठी इथं लावलेले आहेत आता प्रोसेस. आता हे पूर्ण कॅमेरा लावतो मी आणि तुम्हाला फोटो दाखवतो मी. पूर्ण आता सेट झालेलं पूर्ण. हे बघ, हे लाकडं घेतलेले, हे हातामध्ये लाकडं आहेत माझ्या आता. हे पूर्ण चमकणारे लाकडं आहेत रात्रीशी. आता टायमर लावून तुम्हाला मी फोटो काढून दाखवतोय, नाही तर परत बोलशाल की तुम्ही एडिट केलेले फोटो आहेत. मग आता पूर्ण टायमर लावलेला आहे मित्र. आता अशा प्रकारे तुम्ही फोटो आणि व्हिडिओ बघितले. हे पूर्ण वनस्पती जंगलात चमकू राहिले, याला पूर्ण बुरशी आलेली आहे, म्हणजे बुरशीचा प्रकार आहे. हे पूर्ण लाकडं सडलेले आहेत, कुजलेले आतून हे असे. आता हे वनस्पती पुन्हा जंगलामध्येच टाकणार आहे, म्हणजे घेऊन नाही जाणार आपण घरी, कारण की ही जंगलामध्येच सेफ आहे, इथंच ठेवतोय मी. व्हिडिओ आवडला चॅनल सबस्क्राईब करा आणि इतर मित्रांना पण शेअर करायला विसरू नका. चला, रात्रीचे आता जवळपास अकरा वाजत आलेले आहेत, अकरा वाजलेलेच आहे, आता घरी निघूया. Good night, bye bye.